माहिती आणि इतरांना पण दाखवा. तर माझ्या लाईव्हला कोण कोण जोडलेलं आहे सर्वांनी सर्वांनी मला कमेंट करा, हाय करा. आणि एका ताईचा क्वेश्चन होता, मग अशी कमेंट केली तर ताईने की ताई तुमच्या घरी बाबासाहेबांचा नाही आहे. तर बघा माझ्या घरी बाबासाहेबांचा फोटो हा दिसतो का तुम्हाला? हे माझं दिसतो. तर हे माझं किरायाचं घर आहे, तरी पण माझ्या घरी बाबासाहेबांचा फोटो आहे. आणि माझं स्वतःचं जेव्हा घर घरात मी जाईन, माझं घर आहे स्वतःचं, तिथे मी जेव्हा जाईन तर तेव्हा माझ्या घरी संपूर्ण महापुरुषांचे तुम्हाला फोटो दिसतील. तर किरायाच्या घरी कसं माझे खूप सारे फोटो होते, पण ते कसं इच्छे जिथं तिथे जिथं नेऊ नेऊ ते सगळे फुटले. आणि त्याच्यामुळं मी एक जो घेतला होता बाबासाहेबांचा, मी स्वतः घेतला फोटो. आणि एक मी तालुका वैद्यकीय अधिकारी यांच्या ऑफिसला सुद्धा मी एक फोटो दिलेला आहे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तर ताई बघून घ्या नीट, मी बाबासाहेबांचीच लेक आहे. हाय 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 ताई सर्वांना नमस्ते, जय भीम सर्वांना, मानाचा जय भीम सर्वांना. कसे आहात आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात प्लीज सांगा मला, कारण मी काय म्हणते त्याला फिल्टर वगैरे लावून मी व्हिडिओ नाही बनवत, मी साधे व्हिडिओ बनवते. आणि कसे वाटतात तर ते मला आवर्जून सांगा, मला सांगा माझे व्हिडिओ कसे वाटतात, काय वाटतात आणि लोकांना.
काकू
ए झालं तिकडे.
काय झालं काय झालं होतं काकू सकाळी?
अरे माझं हे लाईव्ह चालू आहे ना, थांब.
काय नाही होत ना, रोजच तर लाईव्ह राहते काकू.
अरे दोन दिवसापासून मी माहितीच नाही सांगितली आहे ना.
दुकानावर कायची माझी सांगितलं तुम्ही?
बरं बोल, काय म्हणता
सकाळी काय झालं होतं?
तुम्ही ना एवढे सारे आता सकाळी हे झाड माती सगळी एका माती आणली पूर्ण चकली लेडीकून. पाणी माहिती आहे तुम्हाला किती चालू आहे. आणि तेवढ्या पाण्यात हे माती घेऊन आलं तर पळायला अरे मग त्याला मी बोलली, मग तोच मला उलट बोलला. मग तो विचारायला गेला आता का सकाळी काकू काय झालं होतं, तर सकाळी काय झालं होतं तेच झालं होतं. आता तो विचारून राहिला होता मला काय झालं कसं झालं होतं. आता तो विचारून राहिला होता मला काय झालं कसं झालं काय नाही. आता एवढं सांगायला माझा लई वेळ आहे की नाही. तर सर्वांना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, जे केंद्राचं आणि राज्याचं आशांचं मानधन आहे तर ते आलेलं आहे. आता काल परवाच्या दिवशी बी सी एम आणि जे अकाउंटंट आहे किंवा जे मुंबईच्या ऑफिसचे लोक आहेत तर ते <clears throat> सर्व जॉईन झालेले आहे आणि ते जॉईन झाल्यावर तरी दोन तीन दिवस, चार पाच दिवस असे ते पैसे इथपर्यंत यायला, आपापल्या तालुक्यापर्यंत आपल्या तालुक्यापर्यंत यायला लागतातच. तरी सर्वांनी नीट ऐका, सर्वांचे पैसे आलेले आहे आणि ते मिळतील. पाटील मॅडमना काल मी त्यांच्यासोबत बोलली तर त्या म्हणाल्या की सर्वांचे पैसे म्हणजे केंद्राचे आणि राज्याचे दोन्ही पैसे आलेले आहेत, निधी आलेला आहे, तर तुमचे पैसे पगार जमा होतील, काळजी नसावी. तर काल मी लाईव्ह घेत होती, <clears throat> हे माझा गळा दिसते ना, गळा सुजला आहे माझा आणि खूप दुखतो इथून, हे म्हणजे माहीत नाही काय झालं तर माहीतच नाही, काहीतरी खाण्यात वगैरे गेलं असं. आणि काल माझी ब्लॉक लेवल मीटिंग होती, म्हणजे माझी म्हणजे सर्व कर्मचाऱ्याची, दोन तालुके घेतात आमच्या जिल्ह्यामध्ये आणि दोन तालुके मिळून मीटिंग घेतात एका ठिकाणी, कोणत्याही तालुक्याला एका, आणि तिथून जिल्ह्यावरती सर्व जे अधिकारी असतात ते <clears throat> ते मीटिंगला येतात. आणि मग ती मीटिंग सहा वाजेपर्यंत मीटिंग चालली आणि सहा वाजता मीटिंग झाल्यावर घरी आल्यावर मी एका जागेवर बसली. काय कसं आहे, आमचं काम फिरस्तीचं आहे, रोज दौरे करावे लागते आम्हाला, मग त्याचं काय आहे तर रिपोर्टिंग करायला लागते. पण काल म्हणजे जी मीटिंग असते तर ती चार पाच वाजेपर्यंत, सहा वाजेपर्यंत एका जागेवर बसणं म्हणजे फक्त टॉयलेटला जायसाठी फक्त दोन मिनटं तीन मिनटं बस, आणि अजिबातच ब्रेक नाही, तिथंच नाश्ता तिथंच सगळं. त्याच्यामुळं मी काल असं <clears throat> मला कसं तरी वाटत होतं, म्हणून मी काल लाईव्ह घेतलाच नाही. आणि परवाच्या दिवशी माझी त्रैमासिक सभा होती आशांची. तर तुम्हाला माहीत आहे मीटिंग असली तेव्हा पण थकवा येते आणि आढावा सभा असली तेव्हा पण थकवा येते, कारण काम असते, काम म्हणजे मेंदूचं काम आहे. <clears throat> जरी आपल्याला वावरात ई या नाही मारा लागत असा तरी मेंदूचं काम आहे ना, तिथं बसणं म्हणजे आपल्या शरीराची जे ताकद आहे सगळी एका जागी बसल्यामुळं ते सगळी त्याच जागी राहते. आणि खूप मग मीटिंगचा असा वैताग येतो. वैताग म्हणजे कसं ते सांगू नाही शकत तुम्हाला, एका ठिकाणी बसणं म्हणजे माझ्यासाठी, ते बाकी लोकांसाठी माहीत नाही, पण माझ्यासाठी काही असं हे नाही आहे. तर आता बोला सर्वांनी. हाय हाय ताई, प्रथमेश गुलकुंडे. सहा वाजताचा टायमिंग होता ना, म्हणून मी सहा वाजता आली. मी म्हटलं सहा वाजता माझ्या सर्व आशा मला भेटतीलच. तर सर्वांचे जे पैसे आहेत ते आलेले आहेत. तर आता मुंबईवरून जिल्ह्यावर कधी येतात ते माहीत नाही आणि जिल्ह्यावरून तालुक्यावर कधी येतात ते माहीत नाही. पण पैसे तिकडून आलेले आहे केंद्राचे आणि राज्याचे. हे सांगण्यासाठी मी तुम्हाला लाईव्ह आली, म्हणजे लाईव्ह सांगा म्हटलं तुम्हाला पैसे आलेले बा. आणि काय यूट्यूबवर व्हिडिओ बनवायला वेळच नाही भेटत, आणि व्हिडिओ बनवले तर ते बिना फिल्टरचे आणि बिना याचे रील पण बनवायला वेळ नाही मिळत. आणि फेसबुकवर एका ताईने मला कमेंट केली होती की तुमचं फेसबुकचं जे I D आहे तर ते सांगा. तर चुकून त्या दिवशी प्रतिमा <clears throat> Dinesh Makeshwar सांगण्यात आलं, तर प्रतिमा कांबळे Makeshwar आहे माझी फेसबुकची I D. तर त्या ताईनं मला मला वाटते तिकडे त्यांनी त्या आय डीवर जाऊन मला रिक्वेस्ट पाठवली असणार बहुतेक. तर सॉरी ताई, इकडे तुम्ही पाठवा. प्रतिमा कांबळे मकेश्वर या नावाने मला तुम्ही रिक्वेस्ट शकता फेसबुकला. तर तिथे तुमची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट केल्या जाईल. आणि तिथं काही असं महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे अशाबाबतचं महत्त्वाची माहिती नसतात तिथं, रीलच असतात. पण तरी तुम्ही राहा माझ्या फ्रेंड त्याच्यामध्ये, चांगलं वाटणार मला पण की आपल्या आशाताई आपल्याला बघत आहे आणि त्या पण आपल्यापासून काहीतरी शिकत आहे. तुमच्यापासून पण मी शिकते, माझ्यापासून पण तुम्ही शिकता, असं आहे. बाकी काय म्हणता मग? अनिता काकडे ताई हाय. सोहम अजाबडे ताई, तुमचं नाव काय आहे? तुमची आय डीवर असं लिहिलेलं आहे, Soham Ajabde. Okay, thank you ताई, thank you. Keshar Padekar hi. Hi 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 सर्वांना. तर दसऱ्याच्या अगोदर तुमचा दसरा गोड होणार आहे, तुमचे पैसे आलेले आहे. आणि माझी पण मीटिंग आहे मुंबईला, तर मी मुंबईला अधिवेशनाची मीटिंग आहे आमची, अधिवेशन आहे ना माझं, म्हणजे जे मी आता काउन्सिल मेंबर आहे राज्यावर युनियनची, त्याला काही ते पदाचं वगैरे काही घेणं देणं नाही आहे, पण तरी पण त्या त्या संदर्भातच माझी मुंबईला मीटिंग आहे. मुंबईला मीटिंगला पण मला जावं लागतं. तब्येत चांगली झाली तर <clears throat> जाईन मी, नाही तर ह्या असा घसा करून का कुठं जाणार आहे. हे हे पूर्ण हे जे आहे ना, ह्या ह्या साईडनं पूर्ण सुजलं आहे माझं. हे काल बसलं नाही बहुतेक असं, आणि काहीतरी खाण्यात ते आलं. आणखी कमेंट्स खूप साऱ्या होत्या, मला आठवून नाही राहिलं. मी दोन तीन दिवसापासून मी कमेंटच पाहत नाही आहे. आणि त्या दिवशी मी लाईक केलं बहुतेक काही कमेंटला, आणि बाकीच्या कमेंट तर त्या कमेंट मला याच्यामध्ये वाचता नाही येत. तर मी वेलीताई देवी पैसे आलेले आहेत ताई, सर्वजणी मला विचारत होत्या पैसे कधी येणार, पैसे कधी येणार. मीटिंगमध्ये सुद्धा विचारलं आणि आमच्या आशा आज आज सर्वांचे फोन आले की पैसे कधी येणार. आता बी बी सी एम आणि बाकीचे लोक जॉईन व्हायचे होते तेपर्यंत ठीक आहे, आता जॉईन झाले, आता त्यांनी लवकरात लवकर पैसे पाठवावे, जेणेकरून आपले जे पेमेंट लटकले आहे तर ते आपल्याला मिळाले पाहिजे आणि आपली कामं अटकलेले आहे तर त्या कामाला गती मिळाली पाहिजे, नाही का? तसे कशा आहात सर्व तुम्ही? आज माहिती सांगा, हेच माहिती सांगासाठी मी तुम्हाला हाय हाय. आज काही माहिती नाही आहे, अशीच बोलत आहे मी. आणि आज फक्त पगाराचीच माहिती सांगितली आहे, पगार काय आहे.
मोटर कोणी चालू केली होती का?
नाही. कोणी चालू केली? जा ना खाली, बंद करून दे ना. तर thank you, तुम्हाला माझी माहिती चांगली वाटते त्याच्याबद्दल. कारण माहिती पैशाची पैशाची सर्वांनाच चांगली वाटते, पण कसं आहे, कधी कधी मी पण हे असतो, मला तिकून कोणतीही सूचना आल्याशिवाय मी कोण म्हणजे युनियनचं जरी आपल्याला पाठपुरावा करायला लागते. आता पाठपुरावा केला होता, एवढ्या दिवसाचे पैसे तिथे येऊन पडले मुंबईला, म्हणजे <clears throat> आर्थिक विभागामध्ये, आर्थिक विभागातून आपला ऑफिसला. तर उद्या नक्की दवाखान्यात जाणार आहे आहे आणि माझं बाय सर्वांना. माझ्या बाबासाहेबांचा फोटो आहे, बघून घ्या तुम्ही. सुरुवातीलाच मी व्हिडिओ टाक मी व्हिडिओ टाक.